नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. खरं तर ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. अगदी परफेक्ट त्या पनीर मसाला बनवतात, अगदी परफेक्ट प्रमाणासह. तेच परफेक्ट प्रमाण आपण रेसिपीमध्ये शेअर केलं आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. रेसिपी करायला गेलं तर खूप सोपी आहे. अगदी अचानक जरी पाहुणे आले तरी आपण कमी वेळात पनीर मसाला बनवू शकतो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी साहित्य काय घेतलं हे आधी बघू.
पनीर मसाला बनवण्यासाठी इथं आपण दोनशे पन्नास ग्रॅम पनीर ह्या साईजमध्ये व्यवस्थित कट करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीरचे छोटे मोठे तुकडे करू शकता. त्यानंतर आपण एक साधारण पन्नास ग्रॅम पनीर किसून घेतलंय. तुम्ही बघू शकता या साईजमध्ये आपण पनीर किसून घेतलंय. त्यानंतर आपण पनीर मसाल्याची जी ग्रेव्ही बनवतोय त्यासाठी तीन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेत आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतले. त्यानंतर आपण मसाले कोणते घेतले हे बघू. खड्या मसाल्यामध्ये आपण एक दोन तमालपत्र घेतलेत. या साईजमध्ये दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा, दोन मिरे. त्यानंतर आपण एक एक इंच साधारण आल्याचा तुकडा घेतलाय, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ काजू घेतलेत, चवीनुसार मीठ, तेल घेतलंय भाजीसाठी, कोथिंबीर, पनीर मसाला घेतलाय. पोह्याच्या चमच्याने दोन चमचे पनीर मसाला घेतलाय, थोडीशी कसुरी मेथी, त्यानंतर एक अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतलंय. आपण जे साहित्य बघितलं ते चार ते पाच मेंबर्ससाठी पुरेल इतकं पनीर मसाल्याचं आपण साहित्य घेतलंय. तुमचे मेंबर्स जास्त असतील तर त्या त्या प्रमाणात तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यात आपण थोडंसं तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की आपण त्यात खडे मसाले तळून घेऊ. दोन दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा घालतीये आणि एक दोन मिरे जे घेतले ते टाकून घेऊ. खडे मसाले तळून झाले ते मी एका वाटीत काढून घेतले. त्यानंतर आपण त्याच तेलात जो कांदा घेतलाय तो टाकून घेऊ. कांदा भाजताना थोडासा सुट्टा करून घ्यायचा, त्यामुळे आपला कांदा लवकर भाजतो आणि वेळही वाचतो.
कांदा भाजत असताना आपली गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवायचा. कांदा सोनेरी रंगावर छान भाजून घ्यायचा, खूप जास्त काळाही नाही करायचा, त्याच्याने आपल्या भाजीचा कलर डाऊन होतो. साधारण एक एक मिनिटानंतर आपल्या कांद्याचा कलर बदलला आहे. कांद्याचा कलर खूप जास्त बदलायचा नाहीये. आणि कांदा भाजत आला की त्यानंतर आपण त्यात टोमॅटो घालतोय. आपण जे साहित्य घेतलंय ते सगळं एकत्रच भाजणार आहोत, त्यामुळे काय होतं आपला वेळही वाचतो आणि कष्टही वाचतात. टोमॅटो आणि कांदा भाजत असताना थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे आपला टोमॅटो आणि कांदा छान शिजतो, लवकर शिजतो. टोमॅटोचं थोडंसं पाणी जिरल्यानंतर त्यात आपण घालतोय लसूण आणि आलं. त्यानंतर जे सात ते आठ आपण काजू घेतले ते घालून घेऊ, म्हणजे सगळं एकत्रच भाजून निघेल. साधारण एक ते दीड मिनिटानंतर आपला कांदा आणि टोमॅटो छान परतत आलाय. टोमॅटो जास्त मऊ व्हावं त्यासाठी आपण एक एक मिनिटासाठी वाफ काढून घेतोय. कांदा आणि टोमॅटो छान भाजून झालाय. त्यानंतर आपण एक एका भांड्यात हे साहित्य काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. त्यानंतर आपण याचं वाटण करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण वाटण करून घेतलंय. त्यानंतर मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यात आपण चार ते पाच चमचे तेल टाकून घेतोय. चमच्याची साईज तुम्ही बघू शकता. तेल गरम झालंय आपलं. त्यानंतर आपण जे वाटण केलंय ते ह्या तेलात घालून घेऊ. आपण जे वाटण केलंय आता त्यात आपण थोडंही पाणी नाही घातलं. टोमॅटोचं आणि कांद्याच्या पाण्यातच आपलं मिश्रण व्यवस्थित बारीक होतं, त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही.
एक साधारण दोन ते तीन मिनिटं आपण हे वाटण व्यवस्थित तेलात परतवून घेतलंय आणि आपलं वाटण परतत आलं की त्यानंतर आपण त्यात घालतोय आपण जे मसाले घेतले ते त्यात घालून घेऊ. आपण मोठे दोन चमचे पनीर मसाला घेतलाय आणि जे आपण एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतली ती पण ह्या वाटणात आपण घालून घेऊ. साधारण तीन ते चार मिनिटानंतर आपला मसाला छान तेलात परतलाय. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने छान तेल सोडलंय, याचा अर्थ आपला मसाला छान परतलाय. त्यानंतर आपण त्यात थोडीशी कोथिंबीर घालतोय. परत एक मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचंय. त्यानंतर आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेतोय. कसुरी मेथी घातल्यानंतर आपण परत एकदा मिश्रण हलवून घ्यायचंय व्यवस्थित आणि त्यात आपण जे चवीनुसार मीठ घेतलंय ते या वाटणात घालून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतलाय. त्यानंतर आपण जे पनीर घेतलंय ते पनीर याच्यात टाकून घेऊ. मसाल्यामध्ये आपण पनीर घातलंय. पनीर मसाल्यात घातलं की आपल्या मसाल्याचं छान कोटिंग आपल्या पनीरला येतं आणि पनीरची चवही छान होते. आपलं पनीर मसाल्यात व्यवस्थित परतेपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवू. त्यानंतर ग्रेव्हीमध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ. ह्या भाजीला गरम पाणीच घालायचंय. गरम पाण्याने आपल्या भाजीला छान तरी येते आणि आपण जे भा-, काजू घातले त्या काजूने आपल्या भाजीला छान दाटसरपणा येतो. तुम्ही बघू शकता आपली भाजी एकसारखी झाली आहे. काजूने आपली भाजी एकजीव होते. आपल्या पनीरची ग्रेव्ही तुम्हाला पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवतोय. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान तरी येते.
पाच मिनटं झाले. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून बघू. खूप छान कलर आपल्या भाजीला आलाय आणि तरीही खूप छान आली. आता जे आपण पनीर किसून घेतलं होतं ते यावरून टाकून घेऊ. आणि खूप सारी कोथिंबीर आपण घालून घेतोय. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला खूप छान अशी तरी आली आणि आपण जे पनीर किसून घातलंय त्यामुळे दिसायलाही भाजी खूप छान दिसते, अगदी हॉटेलसारखी दिसते. आणि त्यावर आपण जी कोथिंबीर घातली त्याने भाजीला आणखी चव येते.
अशा पद्धतीने आपला पनीर मसाला तयार आहे. तुम्ही अगदी चपाती, फुलके किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.